तर आज मी झटपट असे पुरणाचे मोदक बनवून दाखवणार आहे. हे आपण पुरण आधीच बनवून घेतलं आहे, म्हणजे ही थोडीशी पूर्वतयारी करून घ्यायची. आता हे जे पुरण आहे ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. इथे मी हे गुळाचं पुरण घेतलं आहे, तुम्ही साखरेचं पुरणसुद्धा घेऊ शकता. फक्त आपल्याला पुरण बनवून घ्यायचं. यामध्ये टाकायची वेलची पूड, हे जायफळ पूड टाकायचे आहे. तर हे जायफळ मी थोडंसं असं किसून टाकणार आहे यामध्ये, छान लागतो स्वाद याचा. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. झटपट तयार होतात हे आणि बिना गॅसचे, तर नक्की करून बघा. आयत्या वेळेला आपण हे नैवेद्य बनवू शकतो आपण याचा. फक्त थोडीशी पूर्वतयारी म्हणजे पुरण बनवून घ्यायचं आणि लगेचच याचे मोदक बनवायचे आहे. तर आता ह्या मोदकच्या साच्याला थोडंसं तुपाचा हात लावून घ्यायचा आणि भरपूर असं हे पुरण यामध्ये भरून घ्यायचं आहे. जास्त मेहनत नाही किंवा जास्त वेळसुद्धा लागत नाही, झटपट तयार होतात हे आणि बनवायला खूप सोपी पद्धत आहे. तर हे हलक्या हाताने आपण हे काढून घ्यायचे. असेच बाकीचे सुद्धा बनवून घ्यायचे आहेत. दिसायला पण किती फार सुंदर दिसत आहेत. तर आपले हे पुरणाचे झटपट मोदक तयार झाले आहेत. कसे वाटले नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. परत भेटणार आहोत आपण अशाच छानशा झटपट रेसिपीसह.